हो, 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 हो. आणि मी उपमहापौर होते, माजी उपमहापौर पिंपरी चिंचवड.
करू शकतो. ओके, रेखाताई गावंडे.
हां, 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 हां.
हा, मला तुमचा इमॅजिनेशन कधी नसेल.
गावडे. पण वडील वडील माझे केलेले वारलेत. पण वडिलांना भेटल्याहून, वडील आनंदी होते, छान होते. पण वडिलांना भेटल्यावर मला रडायला आलं.
Okay okay okay, yes yes.
<chuckles> म्हणजे डोळे भरून आले. हां, हां.
डोळे भरून येतात त्या मोमेंटला. Yes yes yes.
हां, हां. हां, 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 हां. तसं झालं. येतोय आवाज? हं.
Yes.
हं, हं, हं. मला असं सुरुवातीला मेडिटेशन करा त्यावेळेला म्हणजे कसं व्हायलेट कलर दिसला पहिला. हां, मग त्यानंतर सगळं शरीर, बॉडी तुम्ही म्हटले हलके म्हणजे नाही का सगळ्या बॉडीला कमांड देत होते. तर ते पण छान झालं.
ठीक आहे, ते सोडून द्या, फक्त पास्ट लाईफचं सांगा फक्त.
हं, हं. हां, पास्ट लाईफचं मग माझे वडील दिसले मला.
ओके.
हां, स्वप्नात म्हणजे स्वप्न म्हणजे त्याच्यामध्ये आणि मी म्हणजे इंग्रजांच्या काळातली मुलगी असते ना, फ्रॉक घातलेली, अशी पातळ फ्रॉक हां, किंवा मग सिंड्रेला टाईप थोडेसे केस असे किंवा फुग्याचे फ्रॉक अशी पातळ फ्रॉक आणि माझं तुम्ही म्हटले पायाकडे बघा, तर एकदम पातळ पाय आणि छान गोरे पाय असे दिसले आणि इंग्रजांचं घर, लाकडी घर असं आणि हां, तर बेड पण तिथला घरात फिरा म्हटले, तर बेड पण असा लाकडी दिसला, फ्रिल लावलेला.
Yes. Okay okay. Okay okay.
मग त्याच्यात आई दिसली मला आणि हां, आई दिसली आणि आईचं नाव काय आठवलं नाही, पण जी आई आहे तीच दिसली आणि माझा मुलगा मुलगा आणि भाऊ.
Okay.
मग त्यावेळेला माझा भाऊ लहानपणीचा दिसला मला. आणि आत्ता माझा भाऊ मुलगा आहे तो. म्हणजे माझा भाऊ आहेच आहे, सेम तोच आहे चेहरा दिसला मला. पण आत्ता तो त्याचे डोळे आणि तुम्ही म्हटले डोळे बघा, तर ते त्या काळातल्या भावाचे डोळे आणि आत्ता माझ्या मुलाचे डोळे किंवा मुलगा.
Okay.
हां, हां. ते दिसलं एक. हां. आणि गावाचं नाव काहीतरी रॉस्टर, Roster ऐकायला आलं मला.
Okay. ठीक आहे, तुम्ही ते इंग्रजांच्या काळात होतात ना, म्हणून तिकडलंच तुम्हाला ते नाव आठवणार.
ते काहीतरी हां, नाव असं रॉस्टर असं आठवलं नाव. हां, हां.
बघा, मग ही कल्पना जर असती ना तर हे तुम्हाला नाव सुद्धा आठवलं नसतं. कल्पनेत पण नसतात हे नाव, तुम्ही जे काही नाव सांगताय.
नाही, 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 नाही. असं काहीतरी ते ऐकायला आलं मला ते. तुम्ही बोलता-बोलता ते नाव रॉस्टर असं हां, हां.
Yes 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 yes. मग जर एक्झॅक्टली मग कल्पना जर असती ना तर मग तुम्हाला तुमच्या आवडीतलं नाव एखादं किंवा जे तुम्ही ऐकलेलं ते तुम्ही इमॅजिनेशन केलेलं, पण ते तसं नसतंच कधी, इमॅजिनेशन कधी नसतं.
हं, हं, हं. हां. पण वडील वडील माझे केलेले वारलेत. पण वडिलांना भेटल्याहून, वडील आनंदी होते, छान होते. पण वडिलांना भेटल्यावर मला रडायला आलं.
Okay okay okay, yes yes.
<chuckles> म्हणजे डोळे भरून आले. हां, हां.
डोळे भरून येतात त्या मोमेंटला. Yes yes yes.
हां, हां. हां, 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 हां. तसं झालं.
आणि
पण मी बसले होते. मी आता जो आपलं सेशन चालू होतं ना, तर झोपले असते तर मला अजून डिटेल दिसलं असतं.
ओके, मी तुम्हाला आधीच सांगितलं.
म्हणजे हां, तर घरात हां, म्हणजे लेटले होते असे म्हणजे म्हणतात तुम्ही उशीर लावून बसा तसं.
येस.
पण छान वाटलं. नंतर आता फ्रेश वाटलं मला.
Yes yes yes.
पण अजून दिसायला पाहिजे होतं मला चांगलं किंवा मृत्यूचा समय किंवा मागच्या दुसरं ते नाही दिसलं काय मला.
ठीक आहे, हरकत नाही, पण बघता येईल, तुम्ही पात्र आहात पुढे आणखी डिटेलमध्ये बघण्यासाठी.
हां, पण एवढं दिसलं. हां.
ओके,
ओके. मी हो, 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 हो. आणि मी उपमहापौर होते.
करू शकतो.
माजी उपमहापौर पिंपरी चिंचवड.
ओके, रेखाताई गावंडे.
हां, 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 हां.
हा, मला तुमचा रेफरन्स त्या ताईंनी दिलेला I think ना.
गावडे. हं. हां, माझ्या बहिणीच्या मुलीने दिला होता.
अच्छा, तू बहिणीची. ठीक आहे, चालेल मग.
हां, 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 हां. हं. हां, तर मला अजूनही हां, पर्सनल पण आवडेल आणि परत असंच जर सेशन झालं तर त्याच्यात पण आवडेल मला करायला.
पर्सनली. हो हो हो, नक्कीच.
Thank you.
Yes, टाकला चालेल का रेखाताई?
हां, बाय. हो, टाका ना. नक्की टाका.
चालेल, thank you, thank you so much.
हो, हो. हां, हां, हां.